आणि ज्यांना मेथीची भाजी खायला आवडत नाही त्यांनी ही मेथीची कोशिंबीर नक्की बनवून बघा. नमस्कार, मी कृष्णाई श्रीकांत गझने कुंभार तुम्हा सगळ्यांचं आपल्या स्वयंपाकघरात खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला कोशिंबीर बनवून दाखवणार आहे आणि ते पण मस्त अगदी हिरव्यागार ताज्या मेथीपासून कोशिंबीर बनवून दाखवणार आहे. म्हणजेच मेथीची कोशिंबीर अगदी पौष्टिकतेने भरपूर देखील आहे, पण इतकी चविष्ट लागते ना, अगदी खमंग लागते खायला. मी तुम्ही नेहमी एक चपाती खात असाल ना तर दोन चपात्या किंवा दोन भाकऱ्या खाल, इतकी चविष्ट अशी कोशिंबीर तयार होते मेथीची कोशिंबीर. आपण नेहमीच कांदा आणि टोमॅटो टाकून कोशिंबीर बनवतो, पण कधीतरी तुम्ही अशी मेथीची कोशिंबीर बनवून बघा, पौष्टिकतेने भरपूर आहेच. काही वेळेला काही जण मेथी खात नाही, का? कारण कडू लागते ना, पण ह्या पद्धतीने बनवू लागतात अजिबात ही कोशिंबीर कडू लागत नाही, अगदी मस्त चविष्ट लागते आणि खमंग लागते खायला, रुचकर लागते. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता संपूर्ण पहा. आणि चला तर मग आता आपण झटपट होणाऱ्या अशा मेथीच्या कोशिंबीरीला सुरुवात करूया. त्यासाठी ही बघा अगदी मस्त अशी ताजी ताजी मेथी घेतली आहे. अशी ताजी मेथी वापरायची हा कोशिंबीरीला, अगदी मस्त चव लागते हा. त्यासाठी इथे मी तीन हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतल्या आहेत बघा. फोडणीसाठी जिरं घेतलंय, चवीपुरता आपल्याला थोडीशी साखर टाकायची आहे, चवीपुरता मीठ आणि इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलाय. त्यानंतर दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतले आहे आणि दही घेतलंय. दही आपल्याला जरासं फेटून घ्यायचंय बघा, असं स्मूथ दही घ्यायचंय. आता सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मेथीची भाजी साफ करून घ्यायची आहे. त्या अगोदर मी ही भाजी ना अगोदरच चांगली स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि नंतर मी आता ही साफ करणार आहे. पण आपल्याला ही भाजी चिरल्यानंतर धुवायची नाहीये, अगोदर स्वच्छ धुवून घ्यायची आणि मग साफ करायची आणि चिरायची, ही स्टेप करायची. आणि साफ म्हणजे काय करायचं माहितीये काय, ही आपल्याला मेथी आहे ना, ही बघा पुढची पुढची अशी पानच घ्यायची आहेत. आणि एक तुम्हाला सांगते, ह्या कोशिंबिरीसाठी ना अशी जून मेथीची तुम्ही भाजी घेऊ नका, अशी मस्त कटकन मोडणारी बघा, कटकट अशी भाजी मोडते, अशी कोवळी कोवळी छान अशी मेथी घ्यायची, म्हणजे कोशिंबिरीला पण अगदी मस्त चव लागते. जून भाजी घेऊ नका. हे बघा अशी पुढची पुढचीच आपल्याला पानं घ्यायची आहेत, देठ अजिबात नाही घ्यायचे आहेत. तेवढा जर कोवळा असा देठ असेल ना, बारीक देठ असेल तर तो घेतला तरीही चालेल, पण हा मागचा जो जाड जाड देठ आहे ना तो फक्त आपल्याला घ्यायचा नाहीये. आणि भाजी आपण अगोदर का धुवून घ्यायची, कारण आपल्याला ह्या भाजीमध्ये ना म्हणजे त्या कोशिंबीरमध्ये अजिबात पाणी ठेवायचं नाही, अशी ओलसर भाजी दिसता कामा नये, छान अशी सुटसुटीत दिसायला पाहिजे. चिरल्यानंतर जी मेथी आहे ना छान सुटसुटीत व्हायला पाहिजे, म्हणून आपण अगोदर धुवून घ्यायची, मग साफ करायची आणि चिरायची. अशी सगळी भाजी आपण ही साफ करून घेऊया.
इथे मी एक जुडी अशी मेथीची घेतली होती आणि सर्व भाजी मी अशी साफ करून घेतली आहे. बघा, पुढची पुढची अशी पानं घेतली आहेत निवडून. आपल्याला ही भाजी एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे. अशी एका मुठीत बसेल एवढी भाजी घ्यायची, एका हातात करायची आणि अशी बारीक चिरून घ्यायची. आता आपण कोशिंबीर करायला सुरुवात करूया, पण त्या अगोदर तुम्हाला सांगते ह्या कोशिंबीरीची चव ना वाढते कशांत शेंगदाण्यामुळे आणि दह्यामुळे. हे बघा, इथे मी शेंगदाणे ना छान अगदी खमंग भाजून घेतलेले आहे. सगळ्या बाजून छान एकसारखे गॅस कमी जास्त करून आपण भाजून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये दरदरीत जाडसर असे वाटून घ्यायचे. मगच ते असे जाडसर वाटलात ना की या कोशिंबीरमध्ये भाकरी बरोबर किंवा चपाती बरोबर खाताना ना दाताखाली खूप छान लागतं शेंगदाणे, म्हणून छान अगदी भाजून घ्यायचे, अगदी कुरकुरीत होईस्तोपर्यंत, आणि जाडसर असे कुटून घ्यायचे. आणि दही पण, हा इथे दही पण मी छान अगदी फेटून घेतलं, असं स्मूथ दही घ्यायचं, मग कोशिंबीरला अगदी मस्त टेक्स्चर येतं हा, म्हणून स्मूथ असं छान फेटून दही घ्यायचं. हे बघा, सर्व भाजी मी अशी एकदम बारीक चिरून घेतली आहे. ह्या कोशिंबिरीसाठी ना ही मेथीची पानं जेवढी जास्त शक्य होतील बारीक चिरायला तेवढी आपण अशी बारीक चिरून घ्यायची हा. आता आपण कोशिंबिरीची फोडणी तयार करून घेऊया. कढई ठेवली आहे तापत आणि कढईत सगळ्यात पहिल्यांदा तेल ओतायचंय. तेल तापलं की ह्यात टाकूया जिरं. जिरं बघा मस्त असं फुललं की ह्यात मिरची टाकूया. तुम्हाला किती कोशिंबीर तिखट हवी असेल त्या अंदाजे मिरची टाकायची. अर्धा ते एक मिनिट गॅस कमी करून या तेलात आपल्याला ही मिरची मस्त अशी परतवून घ्यायची आहे. हे बघा, अशी मिरची परतवून घेतली की गॅस आपल्याला ह्या स्टेपला बंद करायचा आहे, कारण का आपल्याला ह्याच्यात आता कांदा टाकायचा आहे. कांद्याचा कुरकुरीतपणा तसाच राहायला पाहिजे, तो पूर्ण असा मऊ नको पडायला, म्हणून आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि ह्यात कांदा टाकूया आणि कांदा असा परतवून घ्यायचा आहे. ही मस्त अशी फोडणी तयार आहे. आता आपण ही उतरवून घेऊया आणि संपूर्ण फोडणी आपल्याला थंड करून घ्यायची आहे. फोडणी मी थंड करून घेतलेली आहे आणि आता आपण ह्या बारीक चिरलेल्या मेथीमध्ये ही फोडणी ओतूया.
यात टाकूया शेंगदाण्याचा कूट, त्यानंतर दही. दही आणि शेंगदाण्याचं कूट ह्याचं प्रमाण ना तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. हा, तुम्हाला समजा दही कमी आवडत असेल ना कोशिंबिरीमध्ये खायला, थोडी सुकी कोशिंबीर खायला आवडत असेल तर दही कमी टाकला तरीही चालेल, पण शेंगदाण्याचं कूट आणि दही थोडं जास्त टाका. हा, अगदी मस्त चव लागते कोशिंबिरीला. त्यात टाकूया चवीपुरता मीठ आणि साखर. एक चमचा इथे मी साखर वापरली आहे, थोडी का होईना आपल्याला ह्याच्यात साखर वापरायची आहे. हा, अगदी मस्त चव लागते. सर्व साहित्य आपण मिक्स करून घेऊया. आणि दह्याचं पण तुम्हाला सांगते, दही आपल्याला आंबट दही घ्यायचं नाही, नॉर्मल आपलं साधं दही घ्यायचं, म्हणजे आंबट चव अशी कोशिंबीरीला लागता कामा नये म्हणून नॉर्मल दही घ्यायचं. आणि हलक्या हाताने मी असं मिक्स करून घेतलेलं आहे. आणि ही कोशिंबीर ना ताजी ताजीच करून खायची. तुम्ही म्हटलं आज सकाळी केली की संध्याकाळी खाईन असं नाही करायचं, लगेच बनवायची. एक पाच मिनिटं फक्त आपल्याला ठेवायचे, म्हणजे आपण ज्यात साखर टाकली आहे ना, मी छान अशी मुरेल त्यातमध्ये. पाच मिनिटं ठेवले की खायला घ्यायची, तयार. आणि चविष्ट रुचकर ही मेथीची कोशिंबीर खाण्यासाठी तयार आहे. सर्व साखर, सर्व मीठ, सर्व शेंगदाण्याच्या कुटाची चव सगळ्या कोशिंबीरमध्ये उतरली आहे आणि ही रुचकर अशी मेथीची कोशिंबीर खाण्यासाठी तयार. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ, मेथीची कोशिंबीरीची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा. पण तुम्ही घरी बनवून बघा, आवडणारच सगळ्यांना, अजिबात कडू लागत नाही, अगदी चविष्ट लागते. आणि घरी बनवून बघितलात की मग मला कमेंट करून सांगा तुम्हाला कशी वाटली ते. आणि या रेसिपीच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर नक्की क्लिक करा. Thank you.